ताज्या घडामोडी पाहिजेत तर मग सी 24 तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका. माहूर तालुक्यातील झालेल्या अतिवृष्टीमुळे शेतकऱ्यांच्या पिकांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय. विशेषतः सोयाबीन, उडीद, कापूस या शेतामध्ये पाणी साचल्यानं पिकं आडवी होऊन शेतकऱ्यांचं मोठं नुकसान झालंय. आणि या पार्श्वभूमीवर 24 ऑगस्ट रोजी सहाय्यक जिल्हाधिकारी झेनिथ चंद्रा दोंथुल्ला यांनी थेट शेतीच्या बांधावरती जाऊन प्रत्यक्ष बाधित पिकांची पाहणी केली. यावेळी तहसीलदार अभिजित जगताप, ग्राम महसूल अधिकारी प्रदीप कदम, दयानंद येरडलवार तसेच सहाय्यक कृषी अधिकारी सूर्यवंशी वैशाली तोडसाम आणि परिसरामधील शेतकरी बांधवांसह महसूल आणि कृषी विभागाचे अधिकारी आणि कर्मचारी या ठिकाणी उपस्थित होते. माहूर तालुक्यातील अतिवृष्टी बाधित अंजनखेड, नाईकवाडी, सावरखेड, बोंडगाव, चौफुली, रुई, हाडसनी, इवळेश्वर, साकूर या ठिकाणी शेत शिवारामध्ये जाऊन सोयाबीन पिकांवरती पडलेल्या कीड रोगाची सहाय्यक जिल्हाधिकारी झेनिथ चंद्र दोंथुल्ला यांनी प्रत्यक्ष पाहणी केली आणि शेतकरी बांधवांशी संवाद देखील साधलाय. त्यांनी अतिवृष्टी आणि रोगराईमुळे निर्माण झालेल्या अडचणी जाणून घेतल्या. शेतकऱ्यांनी सहाय्यक जिल्हाधिकाऱ्यांसमोर पिकांचे कोमजलेली रोपं, पानं गळणे, कीड लागणे, मुसळधार पावसामुळे पिकं जमिनीमध्ये पडल्याची उदाहरणं मांडली आहेत. पंचनामे तात्काळ करण्याचे आदेश या सर्व परिस्थितीचा आढावा घेताना सहाय्यक जिल्हाधिकारी झेनिथ यांनी दिले आहेत. शेतकऱ्यांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झालं आहे, त्यामुळे पंचनामे करून अहवाल तयार करावा. कोणत्याही शेतकऱ्याला यासाठी त्रास होणार नाही याची दक्षता घेण्याच्या सूचना महसूल आणि कृषी विभागाच्या अधिकाऱ्यांना देण्यात आल्या आहेत. तर पंचनाम्याच्या आधारे शेतकऱ्यांना शासनाच्या आपत्ती व्यवस्थापन निधीमधनं आणि विविध शेतकरी हिताच्या योजनेमधनं मदत मिळवून देण्यासाठी जिल्हा प्रशासन प्रयत्नशील राहील असे त्यांनी शेतकऱ्यांना आश्वासन दिलंय. मजहर शेख, सी 24 तास, नांदेड.